मैत्रिणी, आज करायची आपल्याला वालाची शेंगा. हे शेंगा घेतल्या, हे निसून घेतल्या. कोणी घेवड्याची शेंगा म्हणतात, कोणी वालाची शेंगा म्हणतात, आम्ही वालाची शेंगा म्हणतोय. आज आपल्याला वालाची शेंगा करायची, त्याच्यासाठी साहित्य बघा. जिरं, शेंगदाण्याचा कूट, कांदा, कढीपत्ता, लसूण आल्याची पेस्ट, लाल मसाला, काळा मसाला, हळद, तेल. चला आता पहिले आपण भाजी करू. शेंगा टाकू. गॅस चालू करून घेऊ. पहिले गॅस चालू केला आहे, पहिले तेल टाकून घेऊ. मी शेंगा स्वच्छ धुवून नितरून ठेवलेले आहे. आधी आपल्याला शेंगा वाफून घ्यायच्या आहे. शेंगा वाफून घेऊ आता आपण. शेंगा मस्त धुवून नितरून ठेवून घेतलेल्या आहे. चला आता या तेलामध्ये फोडणी देऊ शेंगांना. तेल आपलं मस्त तापलेलं आहे. चला याच्या शेंगा टाकून घेऊ. शेंगाचे थोडंसं चवीनुसार मीठ टाकू. शेंगा वाफून देऊ आता आपण. मस्त वाफे शिजून घेऊ. शेंगा आपले वाफले आहे, मस्त वाफेत आपण वाफ काढून घेतली शेंगांची. आता ही शेंगा आहे ना, हे बघा थोडी शिजले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. शेंगा सगळ्या काढून घेतल्या मी. झालेलं आहे. चला आता भाजीला फोडणी देऊ पूर्ण. तेल आधीचं आहे आपलं, हे पहा. आता आणखीन तेल टाकून घेऊ त्याच्यात. कांदा फ्राय करायचा आहे आपल्याला. चला जिरं टाकून घेऊ पहिले. जिरं फुलून घेऊ चांगले. जिरं फुलले, त्याच्यात कढीपत्त्याचे पानं 4-5, त्याच्यात लसूण आलं ठेचलेलं, चिरलेला कांदा, एक चमचा हळद. शेंगाला थोडं मीठ टाकलं तर कांदा लसूण कढीपत्त्याला थोडंसं तेल टाकून घेऊ.
त्याच्यात आहे ना हे शेंगा आपल्याला पुन्हा टाकून घेऊ. त्याच्यात लाल मसाला, एक चमचा लाल मसाला टाकला, लाल मसाला टाकला, एक चमचा काळा मसाला, एक चमचा बारीक धना पावडर. चांगला हलवून घेऊ. मसाला पुन्हा परत झाकून ठेवून वाफवून घेऊ आता आपण पुन्हा. चला उघडून बघू. वाव, छान झाले. शेंगा आपल्या आधी वाफवून घेतल्या, तर त्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. मस्त शेंगांना तेल सुटलंय. मस्त आपल्या वालाच्या शेंगा तयार आहे. चला, आपल्या वालाच्या शेंगा खूप छान झाल्या आहे. एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर मैत्रिणी, नक्की तुम्ही वालाची शेंगा, घेवड्याची शेंगा, वालाची शेंगा म्हणता घेवड्याची शेंगा नक्की तुम्ही करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा वालाची शेंगा कशा झाल्या. नक्की तुम्ही करून बघा. सगळ्यांना बाय बाय.